स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. कळमेश्वरात केंद्रीय मंत्री श्री. नितीनजी गडकरी यांच्या शुभ हस्ते भव्य भूमिपूजन सोहळा संपन्न. कळमेश्वर येथे अत्याधुनिक पायाभूत सुविधेच्या दृष्टीने सेतुबंधन योजनेअंतर्गत महत्त्वाच्या अशा MIDCकडे जाणारा रेल्वे उड्डाणपूल आणि नागपूर काटोल महामार्ग व खडक नदी रेल्वे उड्डाणपूल या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा भव्य भूमिपूजन सोहळा केंद्रीय मंत्री श्री. नितीनजी गडकरी यांच्या शुभ हस्ते उत्साहात पार पडला. या उड्डाणपुलामुळे नागरिकांना आपल्या निर्धारित स्थळाकडे पोहोचणे अधिक सोयीचे होणार आहे. या प्रकल्पामुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच वाहतूक सुलभ, सुरक्षित आणि सुगम होणार आहे. यावेळी महसूल मंत्री तथा पालकमंत्री श्री. चंद्रशेखरजी बावनकुळे आणि राज्यमंत्री श्री. आशिषजी जयस्वाल यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. या मान्यवरांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष ऊर्जादायी आणि प्रेरणादायी वातावरण लाभले. या ऐतिहासिक कार्यासाठी सतत प्रयत्नशील राहिल्याबद्दल उपस्थित मान्यवरांचे कळमेश्वर येथील नागरिकांनी मनपूर्वक आभार मानले. या प्रसंगी आमदार डॉक्टर आशिषजी देशमुख, आमदार कृपालजी तुमाने, भाजप जिल्हा अध्यक्ष मनोहरजी कुंभारे, भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर राजीवजी पोतदार, माजी आमदार सुधाकरजी कोहळे, माजी आमदार सुधीरजी पारवे, माजी आमदार अशोक मानकर, अरविंद गजभिये, किशोर रेवतकर, धनराज देवके, प्रतीक कोल्हे, स्मृतिताई इखार, प्रगतीताई मंडल, उज्ज्वलाताई बोढारे, मीनाताई तायवाडे, भीमेश्वर यावलकर, दिनेश ठाकरे, अशोक धोटे, रामराव मोवाळे, प्रकाश वरुळकर, आदर्श पटेल, रोहित मुसळे, प्रमोद हत्ती, विकास महल्ले, सुरेंद्र शेंडे, महादेव इखार, श्री खंडेलवाल यांच्यासह अन्य मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
आज आपल्या सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस आहे, कळमेश्वर वासियांसाठी आनंदाचा दिवस आहे की आज नॅशनल हायवेच्या माध्यमातून आपल्या कळमेश्वर मधला पूर्व ते पश्चिम आणि उत्तर ते दक्षिण अशा दोन्ही रोडचं वन टाइम इम्प्रूव्हमेंटच्या माध्यमातून 55 कोटी रुपयाचं काम आदरणीय नितीनजी गडकरी यांनी मंजूर केलेलं आहे आणि आज त्याचं डिजिटल भूमिपूजन होणार आहे. जरा जोरदार टाळ्या वाजवून आपण नितीनजींना धन्यवाद द्यावे.
आणि त्याचसोबत आपल्याला माहिती आहे की कळमेश्वरवरून MIDC कडे जाणारा जो रेल्वे मार्ग आहे त्या रेल्वे मार्गावर उड्डाण पुलाची मागणी गेल्या 25 वर्षापासून सातत्यानं होत होती. आणि नितीनजी, हा जो रेल्वे मार्ग आहे हा दिल्ली नागपूर असा रेल्वे मार्ग असल्यामुळे अतिशय बिझी रेल्वे मार्ग आहे आणि 2-2 मिनिटांनी फाटक बंद होतं आणि सगळे MIDC मध्ये काम करणारे लोक गावात राहतात आणि त्यांना जाण्या येण्यासाठी अनेकदा खूप त्रास सहन करावा लागतो. गोंडखैरीकडे जाणारे जे 15-20 गावं आहेत त्यांनाही खूप त्रास सहन करावा लागतो. आणि म्हणून सेतुबंधन योजनेच्या माध्यमातून आदरणीय नितीनजींनी हा रेल्वे उड्डाण पूल आपल्याला मंजूर करून दिला, त्याबद्दल त्यांचे शतशः आभार मानतो. जरा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं. निश्चितपणे आपल्याला माहिती आहे की नितीनजी या राष्ट्राचे विकास पुरुष आहे आणि सातत्यानं गेल्या अनेक वर्षापासून या राष्ट्राचा कायापालट करण्याचं काम आणि विकासाची एक मोठी झेप घेण्याचं काम आदरणीय नितीनजींच्या नेतृत्वामध्ये होत आहे. आपणा सगळ्यांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय गडकरी साहेब हे आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र आहे आणि कळमेश्वर हा विषय त्यांच्या मनामध्ये सातत्याने राहतो आणि म्हणून गोंडखैरी पासून कळमेश्वर सावनेरचा महामार्ग असो, समोर तो जाऊन जबलपूर हायवेला मिळतो, किंबहुना आपला नागपूर काटोल हायवे आता कळमेश्वर पर्यंत अतिशय चोख झालेला आपल्याला <clears throat> पाहायला मिळतो. आणि त्याच पद्धतीने आपल्या कळमेश्वर अंतर्गत असलेला 9.5 किलोमीटरचा रस्ता जो की पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिणेकडे मिळून या नगरीच्या वैभवामध्ये खऱ्या अर्थाने द्विगुणित करण्याचं काम ज्याच्या माध्यमातून होणार आहे तो देखील आजच्या दिवशी भूमिपूजन होत आहे. पण विशेष आनंद आपल्या सर्वांना याच्यासाठी आहे की आपला जो ROB आहे, जो सातत्याने दिवसाच्या 24 तासामध्ये 35-36 वेळा सातत्याने आपल्याला तिथे थांबावं लागतो, ट्रॅफिक खोळंबले जाते, अशा या ROBचं ज्याचे 55 कोटी रुपये सेतू बंधन योजनेच्या माध्यमातून सन्मान्य गडकरी साहेबांनी मंजूर केले आणि त्याचं देखील भूमिपूजन आजच्या या पावन मुहूर्तावर होत आहे. आणि म्हणून सर्व कळमेश्वर वासियांच्या तर्फे, तालुक्याच्या तर्फे मी गडकरी साहेबांना हे 151 कोटी रुपयाचे विकास कामाची पर्वणी या दिवाळी निमित्त कळमेश्वर वासियांना दिल्याबद्दल मनपूर्वक त्यांचा धन्यवाद खऱ्या अर्थाने व्यक्त करतो. साहेब, कळमेश्वरचं स्वरूप, तालुक्याचं स्वरूप हे येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थाने बदलणार आहे. या देशातला पहिला कोल गॅसिफिकेशनचा प्लांट हा लिंगा येथे 70,000 कोटी रुपयाचं MOU हे सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी साईन केलं आहे आणि त्या माध्यमातून नवीन टेक्नॉलॉजी देशामध्ये जी पहिली येते आहे ती आपल्या या कळमेश्वरमध्ये त्या निमित्ताने येणार. आणि आनंदाची गोष्ट ही आहे की 31,000 युवकांना, युवतींना रोजगार या प्लांटच्या माध्यमातून मिळणार आहे आणि खऱ्या अर्थाने उत्कर्ष आणि आर्थिक समृद्धी या संपूर्ण तालुक्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. सोबतच गोंडखैरी परिसरामध्ये 1400 हेक्टरवर अडानींची कोल माइन देखील येऊ घातली आहे. त्या माध्यमातून देखील हजारो युवकांना, युवतींना रोजगार हा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये नागपूर शहराच्या जवळ असलेलं कळमेश्वर हे सॅटेलाइट शहर म्हणून विकसित होणार आहे. सन्मान्य गडकरी साहेबांच्या माध्यमातून आपल्याला ब्रॉड गेज रेल्वे त्या निमित्ताने मिळाल्यानंतर नक्कीच आपलं आवागमन हे नागपूर शहरासोबत जास्ती चांगलं होणार आहे. आणि कित्येक जण असे रोजचे आहे जे राहतात इथे, इथे पर्यावरण चांगलं आहे, पोल्युशन नाही आहे आणि जाणं येणं त्या निमित्ताने नागपूरशी करू शकतात. 15-20 मिनिटाच्या अंतरावर असलेलं दुसरं कोणतंही शहर नागपूर शहराजवळ नाही आहे. आणि अशा या कळमेश्वरला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सॅटेलाइट सिटी म्हणून आपल्याला जर करायचं असेल तर येणारे पुढचे जे दिवस आहे ते महत्वाचे आहे. आणि अशी साथ आपण गडकरी साहेबांना, आम्हाला सर्वांना द्या. या नगरीमध्ये नक्कीच आपण आम्हाला साथ द्याल आणि त्या माध्यमातून या सॅटेलाइट सिटीला अभिरूप असलेली यंत्रणा, अंतर्गत रस्ते असतील, नाल्या असतील, इथे साहेब नळ योजना देखील लवकरच कार्यान्वित होते आहे. इथे ड्रेनेजच्या दृष्टीने अत्याधुनिक सोयी सुविधासह आम्ही प्रयत्न करतोय आणि म्हणून ड्रेनेज असेल, वॉटर सप्लाय असेल, इथे आपल्याला MIDCच्या माध्यमातून रोजगार निर्मिती असेल, इथे नागपूरसाठी येण्या जाण्या करणार स्टार बस पासून तर ब्रॉडगेज मेट्रो असेल, हे नक्कीच गडकरी साहेबांच्या आशीर्वादाने या कळमेश्वर शहरामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आपल्या सर्वांना आजच्या दिवशी देतो. परत एकदा या ROBसाठी आणि या अंतर्गत रस्त्यांसाठी मी सर्व कळमेश्वर वासियांच्या तर्फे गडकरी साहेबांचं मनपूर्वक इथे धन्यवाद देतो आणि सर्व जनतेला या दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. येणारं वर्ष हे आपल्या सर्वांना सुख सोयी समृद्धीचं जाव, भरभराटीचं जाव अशी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करत मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं म्हणजे मी म्हटलं की मला भाषण द्यायचं नाही आहे, कारण की आता आपल्या देशाचे ग्रोथ इंजिन आणि आपल्या देशाला सर्वात मोठं रस्त्याचं नेटवर्क देणारं नेतृत्व आपल्या जिल्ह्यात आहे, हे तुम्हासाठी अत्यंत भाग्याची बाब आहे. आपण आपल्या जिल्ह्याची कल्पना आणि महाराष्ट्राची कल्पना आणि देशाची कल्पना मधून जर नितीन गडकरी साहेब हा शब्द मायनस केला तर तुम्हाला निश्चितच आपण कुठे राहिलो असतो याची कल्पना करता येईल. सातत्याने या जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशात आपल्या कर्तृत्वाचा ठसा महाराष्ट्रात मंत्री असताना आणि देशाचा मंत्री असताना त्यांचा कामाचा गुणगौरव हे खरं म्हणजे कुठल्याही शब्दातून करावं ते शब्दकोशातील शब्द अपुरे पडतील अशा पद्धतीचं नेतृत्व आज दिवाळीच्या निमित्ताने त्यांनी आपल्याला खूप मोठी भेट दिली आहे. ते तशी भेट सातत्याने देत असतात. नुकतंच कामठीला झालं, त्याच्यापूर्वी रामटेकला झालं आणि आम्ही सातत्याने पाहत असतो की एक काळ असा होता की लोकांना फक्त निवडणुकीत मतदान द्या, मग तुम्ही ग्रामपंचायत लढत बसा, एकमेकाच्या विरोधात द्वेष करत बसा, तुम्ही एकमेकावर अविश्वास आणत बसा. आणि पहिले फक्त राजकारण कसं होतं, द्वेषाचं राजकारण, एकमेकाच्या विरोधात अविश्वास प्रस्तावून त्यांना पायउतार करण्याचं राजकारण, परंतु खऱ्या अर्थाने देशाला विकासाचं राजकारण देण्याचं काम राजकीय द्वेष न पाळता माननीय गडकरी साहेबांनी केलं. आपल्या तुम्हामासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. आणि एक मतामुळे आपल्या देशात काय घडू शकतो आणि महाराष्ट्रात काय घडू शकतो, लोकशाहीमध्ये आपल्या मताची किंमत काय आहे याचं खऱ्या अर्थाने मूल्यमापन आज आपल्याला या ठिकाणी होत असेल. एक काळ इतक्या वर्षापासून जे देशाची सत्ता आणि आज गडकरी साहेब देशाचं नेतृत्व केल्यानंतर आपल्या जिल्ह्यात, महाराष्ट्रात आणि देशात झालेला बदल याचा उल्लेख करता येत नाही, परंतु याचं आत्मचिंतन प्रत्येकाने करायला पाहिजे की खऱ्या अर्थाने आपल्या मताची किंमत काय आहे. हे सर्व आपण आपल्या देशात घडू शकलो, महाराष्ट्रात घडू शकलो. आज महाराष्ट्रामध्ये शेतकरीपासून सर्वसामान्य माणसापासून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पायाभूत सुविधेचे प्रकल्प उभे आहेत. देशामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रीय महामार्गाचे झाड, एक काळ असा होता की स्वातंत्र्यानंतर 50-60 वर्ष नेमकं काय झालं काय नाही झालं याचा उल्लेख देखील, याचा काही तुलना होऊ शकत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणे गगनाला म्हणजे ज्याची कधी तुलना आणि कम्पेअर होऊ शकत नाही इतकं मोठं काम माननीय नितीनजी यांनी केलं. आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांच्या नेतृत्वावर, त्यांच्यावर जेवढं आपण प्रेम केलं, जेवढा विश्वास आपण माननीय नितीनजीवर दाखवलं, त्यापेक्षा जास्त काम नितीनजी आपल्या सर्वांसाठी करत आहे. आणि भविष्यामध्ये आपण कल्पना करू शकत नाही, जे आपल्या सामान्य माणसाच्या आशा अपेक्षा राहत नाही त्यापेक्षाही मोठं काम त्यांच्या माध्यमातून होत असते. पुन्हा एकदा या जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा राज्यमंत्री म्हणून मी त्यांचा मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि सातत्याने त्यांचा विकासाचा रथ या देशाला, जगामध्ये सर्वात वेगाने महाराष्ट्र आणि देशाला मोठं करण्यामध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन सर्वात मोठं आहे, कोणाला नाकारता येणार नाही. आणि त्यांना मनापासून धन्यवाद देऊन मी आपली तो रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज नागपूर जिल्ह्याच्या चहूकडे या उपराजधानीला आंतरराष्ट्रीय शहर करण्याचा निर्णय माननीय नितीनजींनी घेतला आणि मला विश्वास आहे की पुढच्या 2029 पर्यंत जगातलं आणि देशातलं सर्वात सुंदर जर कुठलं शहर असेल ते नागपूर शहर असेल, नागपूर ही उपराजधानी असेल, असा मला या ठिकाणी विश्वास आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी खूप सांगता येईल. औद्योगिक क्षेत्रामध्ये असेल, शेती क्षेत्रामध्ये असेल, सर्व क्षेत्रामध्ये या ठिकाणी प्रचंड ताकद, प्रचंड विकासाच्या योजना माननीय नितीनजींनी नागपूरमध्ये दिल्या. माननीय नितीनजी, माझा आपल्याला दोनच विनंत्या करायच्या आहे, मी जास्त वेळ घेणार नाही आहे. एक विनंती आहे, जेव्हा 5-10 वर्षात जमेल, मी आज काही तुम्हाला मागणी करत नाही, दोन रस्ते सुटले आहे. एक खापरखेडा कोराडी, कोराडी खापरखेडा 4 लाख नागरिकाचं ग्रोथ सेंटर आहे. एक खापरखेड्यापर्यंत मेट्रो रेल्वे आणि तुमच्या आवडीचं कळमेश्वरपर्यंत मेट्रो रेल्वे. या पुढच्या काळामध्ये, मी आज नाही म्हणत, पण फेज 3 जेव्हा कराल तुम्ही 5-10 वर्षामध्ये, हे दोन रस्ते ग्रोथ सेंटर आहे. कळमेश्वर आता हे 5 लक्ष लोकांचं ग्रोथ सेंटर झालं आहे. इथे MIDC पासून साऱ्या गोष्टी जर विचार केला, मी आपल्याला सांगतो, नागपूरची मेट्रो ही जेवढी या दोन वे रोडनी प्रॉफिटमध्ये राहील, कळमेश्वर रोड आणि कोराडी रोड, म्हणजे WCL सर्व खापरखेडापर्यंत, वलनीपर्यंत आणि इकडे कळमेश्वरपर्यंत या दोन मेट्रो रेल्वेनी संपूर्ण चित्र पुढच्या काळामध्ये आपल्या कळमेश्वरचं बदलल्याशिवाय नितीनजी राहणार नाही. याकरता आपण आपली मदत त्या ठिकाणी पुढच्या पंचवार्षिकमध्ये करा. आमचं ग्रोथ सेंटर अजून मजबूत होईल आणि त्यानंतर आपण करा. आपण या ठिकाणी याचा निर्णय कधी ना कधी आपल्याला करावा लागेल. आज नितीनजींनी धापेवाडाला, या पर्यटन क्षेत्राला, यात्रास्थळाला त्या ठिकाणी जे आपल्याला संपूर्ण सुविधा पुरवायच्या आहे, याकरता 80 कोटी रुपये दिले. 164 कोटी रुपये, सॉरी, 80 कोटी आता आले. नितीनजींनी धापेवाडाकरता 164 कोटी रुपये माननीय मुख्यमंत्री आणि माननीय नितीनजींनी दिले. एकदा जोरात टाळ्या वाजवून, कारण धापेवाडाला सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला ही जी विदर्भाची पंढरी आहे तिला त्या ठिकाणी सजवण्याचं काम, तिला या ठिकाणी सर्व सुविधायुक्त धापेवाडा प्रत्येक येणाऱ्या यात्रेकरूला त्या ठिकाणी व्यवस्था उभ्या झाल्या पाहिजे, याकरता ही योजना माननीय नितीनजींनी करून दिलेली आहे. मला भरपूर गोष्टी मांडायच्या होत्या, पण माननीय नितीनजी नाही, खूप कार्यक्रम आहे. नितीनजी, आपला एक काटोलमधला अमरावती रोड ते वडचिचोलीपर्यंत हा एक संत्रा बेल्टवाला जो रस्ता आहे, म्हणजे एकदम कोंडाळीच्या पासून निघून त्याच्या पुढं तर त्या ठिकाणी कारंजा लाडपासून, कारंजापासून तर या ठिकाणी वडचीचूलला जो आडवा रस्ता जोडला तर संपूर्ण काटोल नरखेडचं चित्र बदलू शकतं. हा संत्रा बेल्ट आपण त्या ठिकाणी करण्याचा निर्णय आपण या ठिकाणी केलेलाच आहे. त्याबद्दल मी जिल्ह्यातर्फे आपला आभार मानतो. पण माझी विनंती आहे की त्याला लवकरात लवकर आपण थोडा कधीतरी या वर्ष दीड वर्षामध्ये त्याचं काम चालू करता येईल तर बघावं. हा जो उड्डाणपूल आहे नितीनजी, मी त्या उड्डाणपुलावर खूप मोठे आंदोलन झाले होते मागच्या 3 महिन्यापूर्वी. एक तिथला कार्यकर्ता 8 दिवस उपोषणाला बसला होता, आमरण अनशन केलं होतं. मी त्यांना वचन दिलं होतं की माननीय नितीनजीच्या हस्ते मी तो उड्डाणपूल करून देईल. नितीनजी, पालकमंत्री म्हणून दिलेलं वचन मी तर पूर्ण करू शकत नाही, कारण माझ्या अवकातीच्या बाहेर आहे. ते तुम्हीच करू शकता, कारण तुमच्या वतीने मी आश्वासन दिलं होतं. कारण तो उड्डाणपूल फार मोठा आहे. मला विश्वास आहे नितीनजी, ती कळमेश्वरची लाईफलाईन आहे. हा उड्डाणपूल कळमेश्वरची लाईफलाईन आहे आणि त्यामुळे तेवढा एक उड्डाणपूल मात्र आपण या ठिकाणी करून द्यावा. आणि या ठिकाणी जो रस्ता आपण मंजूर केला आहे, आरोपीचंही भूमिपूजन आहे, पण लवकरात लवकर ती लाईफलाईन ही याच्यासोबत आपल्याला चालू करायची आहे. त्याबद्दल आपले आभार मी मानतो. आणि नितीनजी, हा जो आपण रस्ता करता आहे हा आता 18 मीटर आहे. डॉक्टर पोद्दारांचं निवेदन आहे की हा जो 18 मीटर रस्ता आहे, कॉन्ट्रॅक्टर 30% बिलो आहे, तर जमलं तर या रस्त्याला 24 मीटर करून द्या. म्हणजे अत्यंत चांगलं कळमेश्वर शहर हे या ठिकाणी आपल्या या ठिकाणी असं दिसेल की नागपूर शहरासारखं, म्हणजे नागपूरच्या विमानतळावरून जसं आपण निघतो, जसं मोरभवनकडे जातो, ज्या पद्धतीचा नागपूर विमानतळाचा आणि नागपूर शहराचं सौंदर्यीकरण झालं आहे, माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी कळमेश्वरला सुद्धा असं सजवून द्या. कारण कळमेश्वरवरूनच धापेवाडाचा रस्ता जातो आणि धापेवाड्याला जाण्याकरता आपल्याला कळमेश्वरवरूनच जावं लागतं. नागपूर शहराचा फील कळमेश्वरला आला पाहिजे, एवढी विनंती आपली मान्य करावी. मी पुन्हा एकदा नितीनजींना उदंड आयुष्य लाभो, त्यांचं जीवन मंगलमय राहो अशी दीपावलीच्या दिवशी आपल्या सर्वांकडनं शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
त्यातला एक आपला इंडस्ट्रियल एरियाला जोडणारा हा नागपूर दिल्ली रस्त्यावर असणारा उड्डाणपूल, ज्या ठिकाणी रेल्वेचा फाटक होता, तिथे किती तुम्हाला त्रास होतो याचा मला कल्पना आहे. कारण अनेक वेळा त्या ठिकाणून मी अनेक वेळा गेलेलो आहे. खूप दिवसापूर्वी तो पूल मंजूर केला, पण जागा एवढी अपुरी होती की त्यांनी सांगितलं की उड्डाणपूल काही करणं शक्य नाही, मग घरं तोडावे लागतील.
पण त्यानंतर मधल्या काळामध्ये आंदोलन झालं आणि बावनकुळे साहेबांनी मला जेव्हा सांगितलं तेव्हा मी पुन्हा टेक्निकल टीम पाठवली आणि मी सांगितलं जे असेल ते असेल, मार्ग काढा आणि हा उड्डाणपूल झाला पाहिजे. तोही पण आता राष्ट्रीय महामार्ग विभागातर्फे मंजूर झालेला आहे आणि आता हा 18 मीटरचा जो रस्ता आपल्या कळमेश्वर शहरातला आहे तो आत्ताच या ठिकाणी सगळ्यांनी मागणी केली त्याप्रमाणे आपण 24 मीटरचा करणार आहे. नाही तर याच बस स्टॉपवर कळमेश्वरच्या अंधारात एक लाईट लूप लूप करायचा, समोर ती डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेची शाखा होती, त्याच्या बाजूला एक वेटरनरीचा दवाखाना होता आणि ती बस येत नव्हती, ST stand नव्हता त्यावेळी. आणि आपले 2-2 तास त्या हॉटेलमधला चिवडा खायचे आणि हापच्या घेऊन आम्ही बसलो राहायचो, बस येत नव्हती. पण आता धापेवाडाचा रस्ता असा झाला का विमान उतरवायचं असेल तरी उतरू शकतं, एवढा चांगला झाला. हा तुमच्यामुळे झाला, माझ्यामुळे नाही झाला, आमच्यामुळे नाही झाला. कारण तुम्ही लोकांनी आम्हाला प्रेम दिलं, विश्वास दिला, समर्थन दिलं म्हणून झालं. तुम्ही नसतं दिलं तर हे झालंच नसतं. पुन्हा एकदा कळमेश्वरच्या जनतेचं मनापासून अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद, नमस्कार.